हाय, हॅलो, नमस्कार. मी रेश्मा शेळके Tuch Tujhi Olakh यामध्ये तुमचे अगदी मनापासून स्वागत करते आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आणि माझे ना लग्नातले हे जे काही व्लॉग आहेत ना खूप लेट येत आहेत, कारण पंधरा दिवसापूर्वी लग्न झालं होतं आणि ऑफिसमध्ये माझ्या तब्येतीमुळे आणि प्रचंड थंडी वाढल्यामुळे ना मला खरंच काही शूट करायला जमत देखील नाही आहे. आणि आता आयंशचे स्पोर्ट्स डे वगैरे चालू आहेत, त्याच्यामुळे मग त्याचं स्कूल टायमिंग चेंज झाला आहे. त्याच्यामुळे मग मला सकाळी ऑफिसला जायच्या अगोदर त्याला डेकेअरची सगळी तयारी करून ड्रॉप करावं लागतं आहे सतत कंटिन्युअसली हा वन वीक. त्याच्यामुळे माझे हे सगळे ब्लॉग डिले होत आहेत. इवन मी मिनी ब्लॉगसुद्धा शूट करू शकत नाही. म्हणून म्हटले चला एक एक दिवस आड करून एक दोन माझे काही अजून एक ब्लॉग आहेत तर ते सुद्धा तुम्हाला बघायला मिळतील. सो हा आहे दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ, जो की लग्न झालं त्याच्या दुसऱ्या दिवशीचे बरेच काही असे खेळ किंवा आपण एक अजून आपल्या पद्धती वगैरे असतात ना, तर तसं आहे. त्याच्यामुळे रात्री खूप लेट झालं, कारण नवरीचा गृहप्रवेश, त्याच्यानंतर मग तिचं स्वागत आणि भरपूर काय काय होतं, सगळी थकलेली होती म्हणून मग मी काही वगैरे तेवढं शूट केलं नव्हतं. मग आता सगळेजण छान फ्रेश वगैरे उठून मस्त असा नाश्ता वगैरे केला. त्यानंतर पोहे आणि मस्त चहा. सकाळी सकाळी गावी पोहे गरमागरम भेटले ना वाफाळलेले की आह क्या बात आहे, किती मस्त लागतात आणि खूप भारी वाटतं. त्यानंतर सगळ्या गावातल्या बायका आल्या होत्या, कारण जवळपास दहा वाजले होते आणि दहा साडेदहा वाजले होते. तर त्याचीच ही तयारी. लग्नानंतर हे जे काही कळसवणी पाणी म्हणतात ना खेळतात, तर ते कार्यक्रम म्हणजे तो एक पद्धत आहे, तर ते करता आहेत. म्हणून मग आता नवरा नवरीने कपडे, नवरीचे कपडे दुसरे आहेत, नवऱ्याचे तेच आहेत. त्याच्यामुळे ना दोघांचा आता पाच फेरी किंवा सात फेऱ्या ह्याच्या भोवती तुम्हाला बादल्या दिसतात ना, तर त्याच्या भोवती आपल्याला फेऱ्या मारायच्या आहेत. त्याच्यानंतर आतमध्ये सुपारीचे खेळ होतील किंवा छोट्या छोट्या काही गोष्टींचे खेळ होतील, ते तुम्हाला बघायला मिळतील. तर आता सगळ्या बायका हळूहळू आल्यात. मी पण इथे बसली होती. थंडी प्रचंड आहे. सकाळी सकाळी ॲक्च्युली हा कार्यक्रम असतो, पण गावाला एवढी थंडी आहे ना की मग सगळ्यांनी म्हटलं की दहा नंतरच आपण करूया, म्हणजे थोडंसं वातावरण असं दमट होऊन जाईल. तर आता सगळ्या हळूहळू आल्या होत्या आणि एवढ्या साचल्या, म्हणजे एवढी जणं आली होती ना की म्हणजे जो काही सर्कल सर्कल होणार होता ना तो खूप मोठा होणार होता. त्याच्यामुळे हेच डिस्कशन चालू होतं की आपण केवढं मोठं करूया आणि कुठच्या साईडला फिरूया, तर ते सगळं. आणि फायनली बघताय तुम्ही खूप मो खूप बायका खूप बायका आल्या होत्या गावातनं आणि पूर्ण खूप मोठा राऊंड झाला होता. आणि नवरीच्या घरातून तिचे आई वडील आणि तिचे भाऊजे आणि भाऊ हे चौघंजणं राहिले होते, कारण त्यांना इकडचं वातावरण. आणि हो, सांगायचं एक राहून गेलं, जी नवरी आहे ना ती लातूरची आहे, मराठवाड्याची. त्याच्यामुळे आमच्या गावात ना म्हणजे माझ्या सासरी शक्यतो बाहेरच्याच सुना आलेल्या आहेत, कोकणातल्याच, खास करून जास्ती जास्त मेजरमध्ये बघायला गेलं ना तर कोकणातल्याच आहेत. आणि ही जी एक आहे पहिल्यांदा मराठवाड्यातून आलेली आहे, लातूरमधून. त्याच्यामुळे त्यांना ह्या सगळ्या बघायला खूप नवीन आहे. तिच्या आईवडिलांना, तिच्या भाऊ भाऊजाईंना हे सगळं बघण्यासाठी खरंच खूप नवीन आहे आणि त्यांना कौतुकास्पद वाटतं की ह्या सगळ्या पद्धती तुमच्याकडे होतात, आम्हाला बघायला खूप भारी वाटतं, खूप मजा येते, आनंद येतोय. आणि मला सुद्धा म्हटली ना, माझ्या सासरी ह्या सगळ्या पद्धती बघायला खूप खूप भारी वाटतं, खूप छान वाटतं वेगळं. तर आता इथे पूर्ण बघताय तुम्ही किती सारा मोठा सर्कल राऊंड आहे आणि त्या राऊंडमध्ये ना बायका अशा फिरत पण नाही आहेत, म्हणजे हलत पण नाही आहे आणि पाच फेरे घ्यायचे आहेत. सगळ्यांचं तेच डिस्कशन चालू आहे की पटापट पाय उचला, आपल्याला ऊन व्हायच्या अगोदर म्हणजे बारा व्हायच्या अगोदर हे सगळं करून घ्यायचं आहे. त्याच्यामुळे मग दीपकच्या मामे खूप स्ट्रगल करतायत की भरभर भरभर पाऊल उचला, चला अजिबात गॅप ठेवू नका, पुढे सुटसुटीत करा, पूर्ण जो काही सर्कल आहे तो पूर्ण सुटसुटीत करा, म्हणजे पटापट आपल्याला ज्या फेऱ्या आहेत त्या पूर्ण कंप्लीट करायला मिळतील आणि त्याच्या पुढचे जे खेळ आहेत ते पण भरभर होतील आणि बाराच्या आतमध्ये करायचे. त्याच्यामुळे हा त्यांचा प्रयत्न चालू होता. <clears throat> सगळ्यांच्या हातामध्ये अक्षदा आहेत आणि नवर नवरदेवाच्या हातामध्ये पाणी आहे. त्याच्यामुळे मध्ये जी परात ठेवली आहे त्याच्यामध्ये हळदी कुंकू आहे, कुंकू आहे, तर त्याच्यामध्ये पाणी टाकत राहायचं आणि सगळ्या बायकांनी अक्षदा ज्या होत्या ना तर त्याच्यामध्ये सोडत जायच्या होतं. असं असं ती एक पद्धत आहे. अशा पाच फेऱ्यांमध्ये झालं पाहिजे. आणि त्याच्यानंतर आणि हो जो तुम्हाला दिसतोय दोरा, बादल्यांची ते जो दोरा लावलाय किंवा धागा लावलाय त्यांना जराही टच करायचं नाही असं ते आहे. त्याच्यामुळे सगळ्या जणांना लांब लांब ठेवतायत किंवा जवळजवळ जर आलो तर त्याला टच होऊ शकतं किंवा मग तो काही राऊंड आहे, सर्कल आहे, तो पूर्ण होणार नाही, म्हणून दीपकच्या मामीचा आतोनात प्रयत्न असतो की भरभर भरभर आवरा. तर त्या सगळ्यांना अशा सुटसुटीत करतायत आणि पटापट राऊंड कंप्लीट करण्यासाठी मदत करतायत. तर आता इथे गावातल्या सगळ्यांच्या बायकांचे जे आहेत ना गाणी बोलणं चालू होतं, तर ती गाणी वेगवेगळ्या प्रकारची आहेत आणि व्हॉइस ओव्हर करता नाही आलं कारण की मागे दुसरी गाणीसुद्धा चालू होती, त्याच्यामुळे मला कदाचित ह्याच्यामध्ये कॉपीराईट पडू शकतो म्हणून मी नाही केलं. त्याच्यामुळे म्हटली चला तुमच्या तुमच्यासोबत डिस्कस करूया. आणि हा पूर्ण हे सगळं राऊंड कंप्लीट करण्यासाठी बारा मिनटं लागलेली होती आणि प्रॉपर पाच जे काही पाच फेरे होते तर ते केले होते. आणि त्याच्या पुढचं जे काय होतं मी व्हॉइस ओव्हर केलं केलेलं नाही आहे, कारण ते तुम्हाला असंच बघायला मज्जा येईल, कारण पुढचे पुढचे जे खेळ आहेत ना त्याचेच नॅचरल व्हॉईसमध्ये ऐकायला छान वाटेल म्हणून म्हटली चला हा तुमच्यासोबत फक्त ना ही जी काही मोठी क्लिप होती ती तुमच्यासोबत शेअर करूया, कारण की भरभर भरभर मला व्हिडिओ आवरायचा होता. तर पुढच्या क्लिप तुम्हाला नॅचरल बघायला मिळतील. सो माझ्या चॅनलला कोणी नवीन असाल ना तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बघा ॲक्च्युअलीमध्ये ह्या ज्या काही ओरिजिनल क्लिप आहे त्या पुढे तुम्ही बघत राहा.
तू नको सांगशील, तू तुझा
पर्यंत तिचा आतमध्ये जीव.
टॉवेल दे, टॉवेल दे, टॉवेल दे, टॉवेल.
तू अजिबात आवाज नको करूस हा.
ए, ते साडी दिसतेय. म्हणून ती शाल काहीतरी
अगं, लेका.
तुला कोण बोलवतंय? इथे थांबा, इथे.
डाव्या बाटोच्या, डाव्या सचिन चल.
अरे कुठे पण लपले तरी आहे. हा?
माझी पळपुटी आली.
माझी पळकुटी कुठे आहे?
नाव घेतल्याशिवाय पाठवणार नाही.
पळकुटी आले का?
माझी पळपुटी आली.
हा, ए नाव आता येत नाही, गप तू.
नाव घेतल्याशिवाय पाठवणार नाही कोणाला. नाव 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 घ्यायचं, नाव घ्यायचं.
मनीषा.
नाही नाही, तसं नाही, पूर्ण नाव घ्यायचं. थांब थांब, साईड साईड, बाजू आई बाजूला, दीदी बाजूला थांब की दीदी बाजूला.
कालचं नाव घेणार रे.
ए, बदलली ना जागा, बदलली तिकडे ना.
ए, आता तुला गावणारच नाही बाबा.
आता नाही भेटणार.
तुला गावूनच देणार नाही.
ए,
हिच्या नवऱ्याने घेतलं म्हणून ती तेच सांगते.
थांब थांब थांब, मी घेतो घेतो घेतो. तू ब- म्हणजे बोलायचं नाही ते की झालंय म्हणून.
झालं असेल बोल. नाही नाही असू दे, नको बोलू.
नाही नाही नाही.
बारा वाजले थांब.
बोल बोल.
ए शांत बसा.
कशी आलं ना
गप. ए, निघतेस का इथनं?
नको वडापाव
ए हे झालंय झालंय.
ठोका झाला ना ते म्हणलं. नको वडापाव नको ठोका, बायको माझी नर्स, मी आजारी पडायला मोकळा.
खोबऱ्याची वाटी घ्या आणि माझी पळपुटी घ्या.
तू म्हण आता त्या कलर.
करू
मोरं ये बाई.
तिला विचार म्हणा, माझी पळपोटी दे आणि आपली खोबऱ्याची वाटी घ्या.
माझी पळपोटी दे आणि खोबऱ्याची वाटी घे.
ए बाई ये.
नाही कसं
देणार नाही, देणार नाही.
तिला हा
टाइम झालाय, बारा वाजले, बारा.
ए, चला रे.
करंगडीला धरून.
कुठे आहे बघ लवकर.
कुठे बियामध्ये लपून आहे? हो बाजूला. ए बिया, ए भारी आहे.
अरे काटा लागते.
बारा वाजले, बारा वाजले.
हे पडतील, मागे पडतील हा.
ते बघ, खाली कशीच बसले ते बघ.
ए बायको गावात नाही, मी जातो.
काटा काटा
काटे काटे भाई.
हाताला पकड.
लिया का ती बी लेका लय की रे चॅप्टर आतमध्ये बसली.
झालं आता.
चॅप्टर आले.
खाली बसा, खाली बसा. ए, ब- ले- अरे यांना दिसू दे की. आणि ते पकडायचं, हे पकडा की नुसतं टाकतंय. हात पकडायचा हात. थांब दोन मिनिटं, व्हिडिओ काढते आणि मग. ए, खाली सांग, खाली बस, खाली बस.
कोण नाही, पाठी कोण नाही.
ते काय म्हातारे बसले. अरे पण ते पण पकडायचं असतं ना. सोडायचं. मूठ मूठ सोडू ना बाबा, मूठ पकडा की. मूठ सोडव, मूठ सोडव. नका मार, नका पाहिजे का? नका, नका मार, नका मार. अरे मार, मार,
ते आरशात ते चालले तर.
अरे बाई. आले आले.
हे तुझ्या एकाच हाताने सोडायचंय.
एकाच हाताने, एकाच हाताने.
अबं काय, ए बोट नाही तोडायची.
ए बोट नाही मोडायची. ए सावकाश. ओय ए नका नाही.
ए ए नख, ए शंभर हजार रुपये दिलेत त्या नखांना, जाऊ दे.
नख नख नख. ए नखांना हजार रुपये आहेत. ए नकांना, नखांना हजार रुपये आहेत. नखांना हजार रुपये आहेत.
अरे हे काय, हे काय चिटिंग? हे असं नाही, असं नाही, असं नाही. बहिणी बहीण सांगते तर बघा सचिन, आता सोडलंस तर बघ. चला सोडा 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 सोडा. मनीषा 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 खूपच दे ए दे दनादन दे दनादन. मनीषा यही चान्स है, यही चान्स है. चलो बाय बाय.
कोणाची
पटकन देऊन लाव जोरात.
नथ बघायची, नथ बघून खोल.
बरोबरच आहे. खोल खोल. नाही नाही खोलायचं नाही सचिन.
नाही कोणाचं?
आयुष्यभर ऐकायला लागणार. हे सोडव मनीषा, सोडव मनीषा, सोडव. Come on come on Manisha, Manisha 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 बोला Manisha Manisha come on Manisha Manisha come on
कमान Manisha, Manisha. ओ, मामी तुम्ही.
Manisha come on come on Manisha Manisha come on
जहाज चालत आहे, जहाज.
Manisha come on come on Manisha Manisha
ए, जहाज चालत आहे, जहाज चालत आहे.
कोण जिंकलं? बस बस.